कैलास नगरात श्री हनुमान मंदिर कामाचा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते भूमिपूजन व मंदिर परिसरात वृक्षारोपण. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील चितोड रोडवरील कैलास नगरात परिसरात सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक तथा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज उत्तमराव गर्दे यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून भव्य स्वरूपात मुक्तेश्वर महादेव मंदिर उभारण्यात येत असून यासाठी मनोज गर्दे यांनी सुरुवातीपासूनच मंदिरासाठी कामाचा मोठा खर्च स्वतः उचलला. त्याप्रमाणे मंदिर कामासाठी अनेक शिवभक्तांनी सढळ हाताने मदत केली आहे. या मंदिराचे काम जवळजवळ पूर्णत्वास आलं असून या मंदिर शेजारीच दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर असून ते देखील उभारण्यात येणार आहे. या हनुमान मंदिर कामाचा भूमिपूजन शुभारंभ धुळे शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते रविवारी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. तर मंदिर परिसरात पिंपळ, वड अशा आरोग्यदायी वृक्षाचं मान्यवरांच्या हस्ते रोपण करण्यात आले. मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या कामाचं भूमिपूजन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी यल्लम्मा मंदिराचे जोगती यांच्या हस्ते, बावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन खासदार डॉक्टर सुहास भामरे, भाजपा धुळे शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी करण्यात आली. तर दोन हजार तेवीस मध्येच नवनिर्वाचित नऊ महिलांच्या हस्ते मंदिराचं कळस पूजन करण्यात आलं. अशा वेगाने या मंदिराचे काम सुरू असून मंदिराशेजारीच आता दक्षिणमुखी हनुमान मंदिर उभारण्यात येणार आहे. या भूमिपूजन आणि वृक्षारोपण प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या समवेत भाजपा युवा नेते चेतन मंडोरे, लक्ष्मण देवरे, गणेश सुपना, मंडलिक पगारे, पंकज मुंदडा, पत्रकार रवींद्र नगराडे, सचिन बागुल, प्रकाश शिरसाट, संजय पाटील, गोरख गर्दे, वीरेंद्र मोरे तसेच कैलासनगर परिसरातील अनिल जाधव, कैलास पाचंगे, सतीश उघडे, संजय भावसार, जानकीलाल वाडिले, सुखदेव निकम, भालचंद्र सोनार, कैलास माळी, मनसाराम परदेशी, कौतिक बागुल, योगेश उघडे, समाधान पाकडे, रोहित परदेशी, तेजस बागले, अभिजित परदेशी, निलेश मोरे, प्रफुल्ल सोनार, अभिषेक कनके, हर्ष साकला, सनी परदेशी, कल्पेश परदेशी, विवेक वाडिले आदी सर्व नागरिक, महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मिल परिसर आज ऋषी पंचमीच्या औचित्य साधून परिसरातील सगळे ज्येष्ठ नागरिक, धुळ्याचे माजी आमदार माननीय राजूबाबा कदम बांडे यांच्या हस्ते आज वृक्षारोपणचं आणि दक्षिणमुखी मारुती मंदिराचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय राजवर्धनजी कदम बांडे, परिसरातील ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण तात्या, अजून सगळे कैलासनगरवासी परिसरचे जितके ज्येष्ठ नागरिक सगळे माता भगिनी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना मनोज भाऊंच्या हातून घडली, यांचं यासाठी मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मंदिर एका वर्षाचा एका वर्षाच्या आत फार भव्य दिव्य प्रमाणात उभं राहिलेलं आहे. मला वाटतं उत्तर महाराष्ट्रात असं भव्य मंदिर, महादेवाचं मंदिर दुसरं नाही. महादेवाच्या दोन मंदिरांना फार महत्त्व आहे, एक स्मशानाचं आणि एक नदी किनारचं. सद श्री मुक्तेश्वर महादेव मंदिर चितोड अमरधामला लागून आहे आणि या अमरधामच्या जवळ असलेल्या शिवमंदिराला फार महत्त्व आहे. आणि आज गणपती बाप्पांचंही आगमन झालेलं आहे आणि त्या निमित्ताने मंदिराचं जवळपास पूर्ण काम नव्वद टक्के काम संपलेलं आहे. आता पूर्ण दहा या म वर्षाच्या अखेरीस याचा भूमी लोकार्पणाचा कार्यक्रम करण्याचा मानस आहे. महादेव आम्हाला सगळ्यांना ताकद देवो, आम्ही लवकरात लवकर हा कार्य पूर्ण करू आणि तमाम धुळेकर नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा.
असंही.
श्री मुक्तेश्वर महादेव मंदिराची संकल्पना माननीय दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज भाऊ गद्दरी यांची होती. यांनी या मंदिरासाठी अथक परिश्रम घेतलाय आणि याचा मी साक्षीदार आहे. या दोन वर्षाच्या दीड वर्षाच्या कारकिर्दीत धुळे शहरात असे भरपूर मंदिर आहेत ज्यांचं भूमिपूजन झालेलं आहे, पण त्यांची कामाची प्रतीक्षा लोक अजून करताय पूर्णत्वाची. पण मनोज भाऊंच्या हस्ते आणि त्यांच्या अथक परिश्रमाला आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला मी याचं श्रेय देतो, कारण की मनोज भाऊ, त्यांचे मुलं, ते आमच्या वहिनीसाहेब यांनी सगळं तन मन धनाने पूर्ण प्राण ओतून या मंदिराचं काम केलेलं आहे. म्हणून मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि.